नमस्कार मी ज्योतिष योगेश प्रभाकर वगे पॉझिटिव्ह न्यूज न्यूजतर्फे आज आपण दैनिक पंचांग दैनिक राशी भविष्य तसेच सगळ्यांची जी डिमांड होती की पुढची आम्हाला आमच्या आयुष्य बेटर होण्यासाठी काही उपाय मार्गदर्शन करा जी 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 तर व्हिडिओच्या शेवटी उपाय मार्गदर्शन आपल्याला निश्चित केलं जाईल तर आज आजचं जे दैनिक पंचांग आहे ते आपण बघूया श्री शक एकोणवीसशे सत्तेचाळीस विश्वापासून आमसंवत सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी दक्षिणायन असून हेमंत ऋतू मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष हा चालू आहे आजची इंग्रजी दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस असून शुक्रवार आजचा वार असून तिथे ही अष्टमी तर शततारका हे राहूचं नक्षत्र आज आहे व्याघात योग असून विष्ठी हे दिवाकरांत भव हे रात्रकरण आहे चंद्र आज कुंभ राशीत असून गुरु हा त्याच्या उच्चशा कर्क राशीत आहे आजचा दिनविशेष म्हणाल तर दुर्गाष्टमी आज दिनविशेष आहे तर आज दुर्गा देवीची प्रार्थना करा आपल्या कुलस्वामिनीची प्रार्थना करा उपासना करा ज्यांना शक्य असेल त्यांनी आज सप्तशतीचे नक्की पाठ करा शुभमुहूर्तांचा जर विचार केला तर चरमुहूर्त सकाळी सहा वाजून एक्कावन्न मिनिटं ते आठ वाजून बारा मिनिटापर्यंत आहे मुहूर्त आठ वाजून बारा मिनिटं ते नऊ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत आहे अमृत मुहूर्त नऊ वाजून तेहतीस मिनिटं ते दहा वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे शुभ मुहूर्त बारा वाजून पंधरा मिनिटं तेरा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आहे चरमुहूर्त सोळा वाजून अठरा मिनिटं ते सतरा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे तर राहूकाळाचा विचार केला तर साडे दहा वाजे दुपारी सकाळी साडे दहा ते बारा वाजेपर्यंत काळ आहे शुभ अंकाचा जर विचार केला तर पाच सहा आठ ही शुभ अंक असून शुभरंगाचा जर विचार केला तर राखाडी करडा आणि काळा ही शुभरंग आहे शिवरत्नांचा जर विचार केला तर पण याच्या पुढे मी थोडं डिस्क्लेमर देऊ इच्छितो की कुंडली मार्गदर्शनाशिवाय कुठलेही रत्न धारण करू नका आज जन्म बाळ कसं असेल तर याचा थोडासा आपण विचार केला तर ते बाळ दिसायला हे अतिशय सुंदर असेल आकर्षक असेल त्याचं व्यक्तिमत्व असेल पण थोडस घातकी स्वभावाचा असणार आहे त्यामुळे थोडासा राजकीय बाजू त्याच्यामध्ये अशी थोडीशी स्ट्रॉंग तुम्हाला झालेली दिसेल त्यामुळे ह्या बाळाला राजकारणाची आवड असणार आणि त्या क्षेत्रात कार्य कर तो करणारे हे नक्की असणार आहे तर बघूया आजचं राशी भविष्य दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसचं जर राशी भविष्य बघाल तर आज मेष राशीचा दिवस कसा आहे तर मेष राशीला आजचा दिवस हा सुवर्तांचा आहे त्यांची जी मागे काही अडकलेली कामं असतील तर ती आजही निश्चित होणार आहे जर वृषभ राशीचा जर विचार केला तर वृषभ राशींना आज ग्रह खरेदीचा योग आहे तर त्यासाठी तुम्ही अवश्य प्रयत्न करा बाकी विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस हा अतिशय उत्तम असा आहे कुठल्या परीक्षेचे फॉर्म भरायचे असतील काही एक्झाम्स असतील त्यासाठी आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप छान आहे परीक्षा असतील त्यासाठी ऑल द बेस्ट जर मिथून राशीचा जर विचार केला तर आज तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये थोडस चिंतेचं वातावरण तुम्हाला नक्की दिसून येईल पण तुमचं जे हुशारी आहे तुमच्या अंगात असलेली जी हुशारी किंवा कार्यकर्तृत्व करण्याची तुमची जी क्षमता आहे त्या क्षमतेमुळे हे जे चिंता किंवा वातावरण आहे ते तुम्ही निवडून टाकाल आणि उत्तम असं कर्म तुमच्या हातून आज घडणार आहे बाकीचा दिवस हा अतिशय सुंदर आणि छान असा आहे कर्क राशीचा जर विचार केला तर आज स्त्रियांनी त्यांच्या तब्येतीची थोडी काळजी घ्यावी बाकीचा दिवस त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आणि छानच आहे जर सिंह राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला वैवाहिक सुख्य खूप सुंदर आहे कदाचित बे, आज आपल्याला आपल्या पार्टनरून काही ना काहीतरी सरप्राईज भेटत भेटेलही आणि ते भेटलं ते काय भेटलं आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा कन्या राशीचा जर विचार केला तर कन्या राशीला आज आपला जो संशय स्वभाव आहे कुठल्या गोष्टीवर पटकन संशय घेतला खास करून जे ऑडिट सेक्टरमध्ये अकाउंट सेक्टरमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना संशय घेतल्यानंतर काही ना काहीतरी त्याचा बेनिफिट होऊ शकतो तर जो संशय स्वभाव आहे त्यामुळे कदाचित आज तुम्हाला फ्रॉड फ्रॉड सापडू शकतो किंवा एखादा कोणी काही गफला केला असेल तो तुम्हाला स्पष्ट समोर येऊ शकतो तर त्या गोष्टीचा तुम्ही आज तुम्हाला फायदा होईल तुळू राशीचा जर विचार केला तर आज आपला जो कष्टाळू व सतत काम करण्याचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाच्यामुळे किंवा त्या वृत्तीमुळे हो तुमच्या आजू आजोबाच्या लोकांमधून तुम्हाला एक ॲप्रिसिएशन मिळेल हो आणि त्यामुळे तुमचा दिवस हा अतिशय सुंदर आणि छान जाणार आहे वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस आपल्याला मित्रांकडून लाभ होण्यासारखा मित्रांकडून तुमचे काही ना काहीतरी राहिलेली कामं मार्गी लागण्यासाठी मदत होणार आहे तर वृश्चिक राशीच्या लोकांना आजचा दिवस अतिशय छान आणि उत्तम असा आहे धनुराशीचा जर विचार केला के तर के आज आपल्याला भावंडांपासून फायदा होऊ शकतो त्यामुळे आपल्या लहान बहीण भावंडांकडनं आपल्याला काही ना काहीतरी लाभ हा निश्चित होणार आहे स्त्रियांसाठी देखील आजचा दिवस हा अतिशय उत्तम असणार आहे मकर राशीचा जर विचार केला तर आज त्यांनी त्यांच्या वाणीवर थोडंसं नियंत्रण ठेवावं बाकीचा दिवस त्यांच्याशी त्यांच्यासाठी उत्तम आहे पण फक्त कुणी दुखावणार नाही याची नक्की काळजी घ्या त्यानंतर आपण राशीचा जर विचार केला तर कुंभ राशीच्या व्यक्तींनी थोडासा अवास्तव खर्च टाळायचा आहे जेवढी जमेल तेवढी सेव्हिंग करायची आहे बाकीच्या गोष्टी त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप उत्तम आहे मीन राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला थोडासा धनलाभ आ... होण्याच्या होऊ शकतो तर धनलाभ झाला तर नक्की कमेंट हो मध्ये आम्हाला सांगा की गुरुजी आज आम्हाला काही ना काहीतरी मिळाला आहे बाकीचा दिवस तुमच्याकडे अतिशय उत्तम आणि असं छान आहे आता आपण थोडासा विचार करूया उपा की उपाययोजना काय करावी बऱ्याच वेळा लोकांचा प्रश्न असतो की गुरुजी आमच्या पत्रिकेत मंगळ आहे मंगळ कमी आहे मंगळ खास करून विवाहाचा प्रश्न ज्यावेळेस येतो त्यावेळेस मंगळाचा जास्त विचार केला जातो तर मंगळ म्हणजे काय तर मंगळ म्हणजे युवराज मंगळ म्हणजे शक्ती मंगळ म्हणजे सामर्थ्य मंगळ म्हणजे भाऊ मंगळाचा रंग म्हणाल तर लाल रंग आता तुम्ही म्हणा उपायांमध्ये काय करावं तर आपल्या भावंडांबरोबर आपलं जे काही नातं आहे ते सुंदर आणि व्यवस्थित ठेवावं सेनापती म्हणजे आपल्यासाठी जो व्यक्ती लढतोय तो आपला सेनापती तो मुख्य त्याच्याशी आपले संबंध चांगले ठेवावे बरं मंगळ म्हणजे लाल रंग तर लाल रंग ज्यांचा मंगळ ज्यांना वाटतं की आपला आत्मविश्वास कमी आहे आपल्याला थोडासा काही गोष्टींना सामोरं जायला त्रास होतोय तर त्यांनी लाल रंगाचा वापर नित्य नियमाच्या याच्यात करावा जर ज्यांना वाटतं की आपला मंगळ खरंच खूपच त्रासदायक आहे किंवा खूपच कमकुवत आहे तर त्यांनी पोहळा हे रत्न किंवा प्रवाळ हे रत्न धारण करायला काही हरकत नाही तर आजसाठी हा उपाय आहे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे तरी काही मार्गदर्शन लागल्यास आमचा नंबर तुम्हाला खाली डिस्प्ले होत आहे आम्हाला तुम्ही संपर्क साधा तुम्हाला विशेष वैयक्तिक असं मार्गदर्शन नक्की दिलं नमस्कार धन्यवाद श्री गुरुदेव दत्त